आज आम्ही चाललोय देवीला. कोणत्या देवीला चाललोय शेवटपर्यंत ब्लॉग बघा, तुम्हाला समजेलच. आज आम्ही आलोय बोल्हाई माता मंदिरामध्ये. चला तर मग पाहूयात कसं आहे मंदिर. आई आहे मोनिका, सोनाली आणि
आमचा टक्कू
आणि अनय आणि आरांश आणि हा टकू.
टकू झोपला होता, आता उठलाय.
हम्म
नवरा लागलेलं आहे.
ह्यांनी छान केलं ना लाईट वगैरे.
हो, रात्रीचं छान दिसत असेल सगळं.
ओटी घ्यायची ना आपल्याला?
हो,
कितीला आहे पण ओटी? ओटी किती?
घेतली का सोनाली ओटी?
साडी घ्यायची का?
नाही नाही, साडी नाही.
साडी नको. हे असं आहे मंदिराच्या बाहेर. इकडं आहे भक्त निवास. नवरात्रामध्ये तर खूप गर्दी असते, पण आज नाहीये. दुसऱ्या मायला आम्ही लवकर आलो ह्यावेळेस, मग गर्दी नाहीये. आरविक बघा कसं चालतोय.
चला नाही वरती पटकन चला, बाप्पाची पाया पडायचं आपल्याला.
पडशील. चला इकडे माझ्या हाताला, माझ्या हाताला पकड, माझ्या हाताला पकड.
बनी देवीचा गाभारा बघा. इथं आपण जे शिदा घेऊन आला की तो ह्याच्यामध्ये टाकायचा. देवीचा नैवेद्यासाठी तो शिदा वापरला जातो.
काढले जर हम्म, खाल्ला.
चारायला लावली.
चला या इकडे.
चला अरविक पटकन चला बाप्पाच्या पाया पडायला.
चला चला.
गाभारा बघा देवीचा. आता नवरात्रामुळे लाइटिंग केलेली आहे सगळी मंदिराला. अरे अरे बाप्पाच्या पाया पड, गणपती बाप्पाच्या पाया पड, पाया पड गणपती बाप्पाच्या. <laughs> मोरया म्हणतोय तो. अरविक काय करतोय तू अरविक? बनी पाया पडा बाप्पाच्या, चला.
थांबा, पळा पडा, चला इकडे. चल चल बापा पाया पड घ्या.
हे आहे देवी बोल्हाई माता.
पाया पड बाप्पाच्या, पडा. अगं बाई, तोंड ठेवते खाली, तोंड ठेवते खाली.
हे घ्या. मग काय
चल इकडे.
तिचा व्हिडिओ घे की.
धर धर इकडे इकडे.
खाऊ पाहिजे घे आईने दिला.
आमच्या नंतर इथे रांग लागली आहे. अनय आणि आराश बघ कसे खेळतायत.
ह्याच्यामध्ये देवीची पालखी असते. पहा बाहेर कशा देवींचे फोटो कोरलेले आहेत.
बोल्हाई माता मंदिर हे पुणे जिल्ह्यातील वाडे बोल्हाई येथे असलेले एक प्रसिद्ध देवस्थान आहे. पुणे अहमदनगर रस्त्यावरून वाघोली आणि केसनंद ही शहरे पार करून ते डोंगराच्या रांगेत आहे. हे मंदिर वाघोलीच्या जवळ आहे आणि तेथे पोहोचण्यासाठी लोणीकंद वकोरी मार्गाचा वापर केला जातो. हे बोल्हाई गावातील ग्रामदैवत असून हे पुणे विभागातील अनेक कुटुंबांची कुलदेवता मानले जाते. बोल्हाई देवीचे मंदिर अनेक शतकांपूर्वीचे असल्याचे मानले जाते. हे मंदिर चौदाव्या ते पंधराव्या शतकात बांधले गेलेले होते. बोल्हाई देवी पुणे परिसरातील एक प्राचीन आणि पूजनीय देवी असून तिला ग्रामदैवत मानले जाते. काही मराठा घराण्यांमध्ये बोल्हाई देवीची विशेष माहिती आहे आणि तिला कुलदेवता म्हणूनही मानले जाते. हे मंदिर स्थानिक लोकांसाठी एक महत्त्वाचे आध्यात्मिक केंद्र आहे. वसलेले असून ते पूर्वेकडे उघडते. प्रवेशद्वारावर मराठी शिलालेख कोरलेला आहे. मंदिराच्या मध्यवर्ती जागेला चारही बाजूंनी भिंती वेढलेल्या आहेत.
मंदिराभोवती हे अशा मूर्त्या कोरलेल्या आहेत. परशुराम, रामाची मूर्ती पहा किती छान आहे. श्रीकृष्ण, भगवान बुद्ध, ब्रह्मदेव, साईबाबांची मूर्ती पण पहा किती छान आहे. बळीराजा, भारतीय महान मूल निवासी, नागवंशी बहुजन. मूर्त्या मस्त अशा कोरलेल्या आहेत ह्या. खूप मन प्रसन्न होईल ह्या मूर्त्या बघून आणि हे मंदिराचा परिसर बघून.
पाठीमागच्या बाजूला शंभू महादेवाचं मंदिर आहे. चला तर मग बघूयात आपण मंदिर आतमध्ये जाऊन. ओम नमः शिवाय.
पहा कशी मस्त वृंदावन आहे.
तुळशी वृंदावन कसं त्याला मंदिर मंदिर भगवान शंकराचं आहे, त्यामुळं
वृंदावन पण तसंच त्यांनी बनवलेलं आहे. नंदीच्या पाया पड चल, नंदीच्या पाया पड चला. काय सांगतो, काय बोलला सांगा मला.
जय बाप्पा.
सिक्रेट आहे का? सिक्रेट आहे का? ओम नमः शिवाय. हे पहा शिवा शंकराची मूर्ती किती छान आहे बघा आतमध्ये.
बाप्पा करतो.
इथे छोट्या छोट्या मंदिरांमध्ये पण घट बसवला आहे. हो, सगळीकडे.
हो, सगळीकडे घट बसवलेले आहेत.
चला काय
नक्षीकाम खूप सुंदर केलेलं आहे ना. हो, मंदिराचं नक्षीकाम पण छान. चला चला चला. हम्म महाराजांना त्यांनी तलवार दिली होती जिजाऊ मातानी.
काय बनी सांग बरं.
हा, कारण की दुश्मन आले की ते मारू.
हो,
किती हुशार आहे आमचा बनी, त्याला सगळा इतिहास माहिती आहे.
इतिहास माहिती आहे त्यांना, त्यांच्या स्कूलमध्ये घेत असत.
आणि शिवाजी महाराजची लढाई तिथं होते बघा.
हो,
बनी हे सांग काय आहे, हे सांग.
हे ना त्याला घेतात ते सिक्रेट आहे.
त्याला मारलेलं कोण आहे माहिती का? तो अफजल खान.
अफजल खानाला ते हे केलं होतं ना आपल्या.
आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी बिछवा खुपसून त्याच्या सगळ्या कोथळ्या बाहेर काढल्या होत्या.
आणि ते बघा, बघा,
हे काय माहिती आहे?
अफजल खानला पकडलं.
हे बघा बाजी प्रभू देशपांडे.
आणि आता ही भांड झाली.
हम्म
भांड झाल्यानंतर हे बनले.
हे हे पहा मंदिराची बॅक साइड तुम्ही पाहू शकता किती छान आहे.
हे इथं
हा आहे मंदिराचा कळस.
धर गं, माहिती.
मंदिराची बॅक साइड आहे. मंदिरामध्ये खूप गर्दी असते तेव्हा गावकऱ्यांना हा बॅकचा दरवाजा असतो, तिथून त्यांना दर्शन मिळतं, पटकन दर्शन मिळतं.
पण आज गर्दी त्यामुळे खूप छान दर्शन.
हो, गर्दी नव्हती, पण जेव्हा गर्दी असते ना, आता सातव्या आठव्या माळेला जेव्हा गर्दी असते ना, तेव्हा जे गावकऱ्यांना तो दरवाजा असतो तिथून ते येतात.
आपल्याला एकदा अमृत पण घेऊन आलो बघ पाठीमागून.
इथे होमकुंड आहे. सातव्या माळ्याला इथे देवीचा होम केला जातो. यातील अंगारा भाविक भक्त लावण्यासाठी घेऊन जातात. खूप लांब लांबून महाराष्ट्रातूनच नव्हे तर प्रत्येक गावातून लोक दर्शनासाठी येतात. नवरात्रात तर खूप गर्दी असते, पण आता नुकताच नवरात्र उत्सव चालू झालेला आहे. आज माळेचा दुसरा दिवस, त्यामुळे थोडीशी गर्दी कमी आहे. प्रत्येक रविवारी सुद्धा ओलांडा असतो, तेव्हा पण ह्या मंदिरात खूप गर्दी असते.
गणपती बाप्पा मोरया.
गणेश मंदिर आहे इकडे ह्या साईडला.
गणपती बाप्पाच्या पाया पडा.
बोल्हाई माता देवीला जेव्हा आंघोळ घालतात तेव्हा या कुंडातून पाणी बाहेर येतं आणि लोक त्याचं दर्शन घेतात नाही का, पाणी अंगावर घेतात. या कुंडातलं पाणी येतं ते मंदिराच्या गाभाऱ्यातून हे कुंड इथं बाहेर आलेली आहे. इथे आहे गणपती मंदिर.
पडा पडा, पाय पडा, पाय पडा बापाच्या.
आर्विक तिथे गणपती मंदिराच्या कशा पाया पडतोय छान. ओ हा एकटाच
चांगला चढून गेलाय वरती.
गणपती बाप्पा मोरया.
चढ.
इथून आपण बाहेर आलो होतो आहे ना, मंदिराच्या गाभाऱ्यातून बाहेर येतो.
मम्मी, चल पाया पडून येऊ.
इथं आहे गुरुदत्त प्रसन्न दत्ताचं मंदिर आहे ते.
मी पडून आलो.
जय श्री गुरुदत्त. खालीच उतरत नाही ते आरवी, कसा करतोय? चला नाही पाया पडायला बाप्पाच्या.
म्हणलं धरायला धरायला असं येतं ग.
हा हा या आणि बाप्पाच्या पाया पड, चला जा पाया पड बाप्पाच्या.
अरे पोरा काय करता?
हा पड बाप्पाच्या पाया पड.
तुमच्या आईने सांगितलं फुलं आणायला. होय रे.
अरे पड ना पा बाप्पाच्या पाया, बाप्पाच्या पाया पड. मंदिराच्या बाहेरून येतात इथून. आपण आपलं नव्हतं घेतलं ना पण असं.
आतून येतात बाहेर.
हा मग तेच की बाहेर येतात इथून, गाभार येतो दर्शन करून.
त्या माणसाला
हे काय आलेत लोक कोणाला? हा विचारा विचारा.
काय नाही, आपलं शो केला त्यांनी टाकी पाण्याची टाकीला शो केला.
नाही ते आजी आता काहीतरी म्हणले हो ही आजी.
पाण्याची टाकी नाही का आतमध्ये?
किती छान आहे बघा हे शंकर पार्वती कृष्ण
महादेव लक्ष्मी.
गोमाता.
आराश इकडे, आराश. ए अनय कुठे गेला? सगळीकडेच चालले शोध शोध. अरे देवा.
नाव काढलं मग रडायला लागला, तोपर्यंत नाही रडला.
हा बघा ना,
सगळीकडे फिरत असेल तर त्याला फिरायला लागतं नुसतं, कडव पण नको म्हणतो गाभरत.
नाही नाही, आतमध्ये गेला होता मंदिराच्या तिथं. हा, थोडस अलीकडं होता. आम्ही म्हटलं आता काय माहिती.
ए कुठे गेलता?
आम्ही इकडून आलो का इकडून पळत आपण शिरला. मी येडे त्याला नुसतं
हो, लक्ष ठेवतो देवा.
बामठ्या
पळायला लागत
नाही ते काय
कुठं पळतो?
मोका कडवून नाही बसत.
नाही नाही, असं त्याला लांब नेऊच नका.
सोनालीला आवडली इथं काकडी.
इथे सगळे शेतकरी असतात, त्यांचं त्यांचं घेऊन बसते ते भाजीपाला वगैरे.
इथं कधी असतो आई बाजार?
आणि फ्रेश फ्रेश असतो.
कधी असतो बाजार?
रविवारचाच भरतो.
रविवारचा.
देवीचा वारच रविवारी.
हम्म.
अरे माझ्या
इकडे तळे आणि तळ्याच्या इथं मोतीबा देव आहे. भाविक लोक येतात या तळ्यावरती हातपाय धुण्यासाठी. खरोज नायटा काय असेल तर ह्या पाण्याने हातपाय धुतल्याने आणि मोतीबाला खरोज नायटा वाहिल्याने खरोज नायटा दूर होतो. त्यासाठी भाविकांसाठी ह्या बादल्या ठेवलेल्या आहेत तळ्यात जाऊन हातपाय धुण्यासाठी. मोतीबा महाराज, हे बघा किती मोठं तळ आहे.
हे व्हायचं ताई खरंच नाही का?
मोतीबा महाराज हा आमच्या आजीचा देव आहे. हेच ते तळ्याचं पाणी आहे. ह्याच्यात लोक हातपाय धुतात, आंघोळ वगैरे करतात, त्याने खरंच नायटा दूर होतं. त्या मोतीबा देवाला ते खरंच वायटा नायटा व्हायला नेतात.
इथं आहे हनुमानाचं मंदिर. करा नाही जय जय बाप्पा, करा नाही जय जय बाप्पा, जय बाप्पा. इथे अशाने मूर्त्या सुद्धा मांडल्यात, फ्रेम मांडल्यात देवीच्या. आमची गँग ना, गँगने यातलं काय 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 गोळा केला असतं.
ही पण माळ घालतात, ह्याचीच माळ घालतात, ह्याची पण घालतात.
हा, व ह्याचीच घातली होती माळ. हम्म
ही फुलांची
हे कशाची होय?
हो.
हे नाही.
व्हाईट शेव आणि ही रेड कलरची शेव रवडी आणि हे बुंदीचे लाडू खूप छान भेटतात, खूप छान टेस्ट असते त्याची. अर्णवचे खूप फेवरेट आहेत ते लाडू, त्यामुळे त्याला घेण्यासाठी मी आली इथं. लाईट गेली काय हो? इथं मिसळ पाव पण फेमस आहे, मटकी भेळ पण.
ही आहे कौशल्या देवी, बोलाईमध्ये आहे आमच्या. बोलाईची भेळ मम्मी मिसळ प्रसिद्ध. आता हे मग लाडू घेतलेत ना तू?
हा, अर्णवसाठी, अर्णवला आवडतात ना इथले लाडू.
त्याला लाडू आवडतात ना? हम्म.
आता आलोय तर म्हटलं घेऊन जावं.
हा, त्याचे फेवरेट लाडू आहेत.
कुठे लाडू आणि
चला तर असा होता हा आमचा आजचा ब्लॉग. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Bye bye. Bye bye.
Bye bye.
Bye.